धन्यवाद. बरं का मंडळी, थोडासा बेस द्या, थोडा बेस, थोडासा. Hello hello, okay, thank you. असंच माझ्यावर ध्यान ठेव बोलण्यावर. बरं का मंडळी, गण झाला, गवळण झाली, आता यानंतर कार्यक्रमाला सुरुवात करायची असती बरं का. पण काय सांगायचं मावशी, तुम्हाला माहिती असेल किंवा नसेल, मागच्या वर्षी मी तर श्रीगोंद्याला आलते. श्रीगोंदा you know, Shrigonda तिथं की नाही, तिथं की नाही, एवढ्या लोक सांगायचं म्हणले की मला नुसतं टेन्शन आल्यासारखं होतंय. पण सांगते मावशी, तिथं की नाही माझं लग्न झालं होतं बया. तुमच्या गावात आलतं की टेम्पो भरून? तुमच्या गावातलं वराडं चालतं का? कुठं बसलं होतं पेंट्या? ही म्हातारी आली की लग्नाला, चष्मेवाली म्हातारी. आता कशी लागली चष्म्यातून डोळे वाटरून पाहायला. अहो काय सांगायचं म्हणली, पोरगं लय चांगलं, पोरगं लय चांगलं, देखना देवाईन तोंडावर ना खायन. कुठं बसला होती पिंट्या? कुठं बसलाय पप्या? कुठं बसला? ह्याव का ह्याव का ह्याव का ह्याव पिंट्या. काय सांगायचंय मंडळी, कार्ट्याला टेम्पो जागा नव्हती, टपावर चढून आला. आलाच्या आला लग्नात पहिल्या पंक्तीलाच गिळायला बसला. हो, पुरीन गुळवणी करदुडा तुटूस तर खाल्ली, पण हो नुसतं त्याच्यावर थांबला नाही. मग घरी येताना मांडपातल्या सगळ्या लोकांच्या नाकातली केस जाळून गेला. पण काय सांगायचं तुम्हाला, घाई गडबडीमध्ये माझा तुम्हाला नवराच दाखवायचा राहून गेला, माझे मिस्टर दाखवायचे राहून गेले. कुठं बसले तू? कसे बसलेत बा? उठा. असंही कोणी या, या उजव्या हाताला. हा हा हो, कसा दिसतोय मावशी आमचा जोडा? कसा दिसतोय परश्या नारची? कसा दिसतोय माझा परश्या? हाय का एक एक तरी देख ना. हा, कसा उजेड पडलाय बघा. बरं का मंडळी, हो लग्न झालं हो, पण तुम्ही म्हणता ना बायडे, हे बायडे तू एवढी तरणी नवरा का म्हातारा पकडला? हो पण बरं का मंडळी, मला यांचा एक स्वभाव लय आवडला. यांच्या अंगात एक चांगला गुण आहे, पाहायचा तुम्हाला? खाली बसावं. हा उठा. पाहिलं का, एवढा गुण लय चांगला. बसा बरं खाली. तांब्या देऊ का? उठा.
बरं का मंडळी, मावशव नवरा असा पाहिजे, असाच पाहिजे. बस म्हणलं की बसला पाहिजे, उठ म्हणलं की उठला पाहिजे, आणि एक तडाखा दिला की डांबरी डांबरीनं पळ सुटला पाहिजे. एवढा स्वभाव यांचा लय चांगला. पण काय सांगायचं मंडळी, अव लग्न झालं, अव काय सांगू तुम्हाला, लग्न झालं नांदायला गेले, पण अवलाद लय कडू निघाली. कसे बघतात बघा, आणखीन पापणी तरी खाली टाकली का? हा, कशी उभा राहिलेत बघ ना, बघा जणू काय झेडपीला निवडून आलेत. अहो काय सांगू तुम्हाला, अहो लग्न झालं नांदायला गेले, पण मला सांगा मंडळी, संसार करण्याकरता चांगलं घर पाहिजे, पाहिजे का नाही घर? मी म्हणते नसेल टू बी एच के, पण कमीत कमी वन बी एच के तरी पाहिजे का नाही? अहो नसल one H one B H K, पण कमीत कमी वन आर के तरी पाहिजे का नाही? पाहिजे का नाही? कसे मान हलवलेत नदी बैलासारखं. पण काय सांगायचं मावशी, लग्न झाल्यापासून बघते मोडकच घर. बरं का मंडळी, मोडकच घर, ते सुद्धा भूकंपाच्या आधी ढासळलं. आता उद्या म्हटलं भादव्याच्या महिन्यामध्ये गौरी गणपती बसली असते, यांच्या काही टोपीवर बसू आहे. अहो काय सांगू, बघायला सुद्धा काय वाटत नाही. खाली बघा म्हणते, मोडकच घर पडकच छप्पर. मी म्हणते नसू दे मावशी, राहायला घर नसलं तर काय हरकत नाही, पण कमीत कमी हो घरामध्ये संडास बाथरूम तरी पाहिजे का नाही, टॉयलेट तरी पाहिजे का नाही? हा सकाळी पहाट झाली की निघाले पांदीला, पण बाया माणसानं कुठं जायचं मला सांगा ना. म्हणून आजच्या पोरींना माझी विनंती आहे, पोरींनो हो, ज्याच्याकडं बाथरूम नाही अशा पोराशी लग्नच करायचं नाही. मोडकचं घर आणि पडकचं छप्पर, पण यांच्या देवाला देवघर नाही. म्हणून म्हणते काय, दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई, आहा
हे दादला नको ग बाई मला हा नवरा नको ग बाई.
बसा, आ दादला नको हा नवरा नको हा दादला नको ग बाई,
ए दादला नको नवरा नको दादला नको ग बाई.
आणि हा दादला
दादला.
आणि ह्यो नवरा आणि ह्यो ठोंब्या. अहो काय सांगायचे तो, मी म्हणते नसू दे चांगलं घर राहिलं नसतं तर काय हरकत नाही मावशी, पण कमीत कमी अंगावर नेसण्याकरता चांगली साडी तरी पाहिजे की नाही? पाहिजे का नाही चांगली साडी ही? पण लग्न झालं तसं बघते मोडद्याने एक सुद्धा साडी घेतली नाही. आता तुम्ही म्हणता ना आत्ताच पाच बदलली असती, ह्या कुठून आणल्या? पण ह्या पाचीच्या पाची साड्या आमच्या झुंजरू तात्याने दिलत्या, म्हणून तरी कशी बशी चार चौघीत आली. अहो नाही तर काही सांगू, लग्न झाल्यापासून घरात गाऊनवरच बसत होती. लग्न झालं तसं मावशी एकच साडी, अव तीच पिळावी तीच नेसावी तीच पिळावी तीच नेसावी. यांच्या त्रास त्रास नव कधी चार वर्षात आंघोळ सुद्धा केली नव्हती.
हो, उगा आता यात्रेला यायचं म्हणून आंघोळीची गोळी घेऊन आली. काय करू, असा नवरा. पण ते म्हणतात बायडी नवऱ्याला चांगलीच वैतागलेली दिसायची बरं का. आमच्या इथंच आली, आमच्यातलाच नवरा केला आणि खुशाल म्हणती नवराच नका. पण मावशी काय सांगायचंय, मी म्हणून तरी कशी बशी टिकली. माझ्या जागी जर दुसरी कोणी असती ना येरवाळी, यांना ऐकून खाल्लं असतो. मी म्हणून कशी बशी टिकली, काय सांगावं, असं वाटतं यांना इथंच सोडावं, असं वाटतं यांना इथंच सोडावं. आणि हे दिसतात का नाही पुढचे सतीश शेठ, त्यांच्यासोबत पळून जाऊ. तुम्ही म्हणता नवऱ्याला एवढी कमवायला गेली, पण मावशी नुसत्या साडीसाठी नवरा सोडत नाही. मग आणखीन काय कारण नाही तर मला सांगा, घरामध्ये खायला पाहिजे की नाही, जेवायला पाहिजे का नाही घरात? अहो बघा, यात्रेतल्या सप्त्याच्या पंक्ती खाऊन कसा बोक्यासारखा फुगला बघा. अहो मला नुसते काय जोंधळ्याची भाकर, आंबाड्याची भाजीवर तेलाची धार किंवा नाही. मला सांगा, हो खोटं सांगत नाही बरं का मंडळी, माझ्या पप्पाच्या घरी असताना माझं साडेतीनशे किलो वजन होतं. हो, तरी तुम्हाला खोटं वाटेल म्हणून दोनशे किलो कमी सांगितलंय. मी जर अशी सोप्यावर बसली तर सोपा वजनानं कणायचा, आणि मोटरसायकलवर बसली तर मोटरसायकलचा टायर फुटायचा, एवढं माझं वजन. पण अहो काय सांगू, यांच्याकडे आल्यापासून नुसती उदबत्ती छाप झाली का, कारण खायलाच काही नाही. जोंधळ्याची भाकर, आंबाड्याची भाजी आणि वर तेलाची धार किंवा नाही. म्हणून म्हणते दादला नको ग मला नवरा नको ग,
हे दादाला नको ग मला हा नवरा नको ग,
आ दादला नको ग मला नवरा नको ग,
आ दादाला नको ग मला हा नवरा नको ग,
अन दादला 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 नको ग मला हा नवरा नको ग.
हे दादाला नको ग मला हा नवरा नको ग.
आ हो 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 हो. अहो सुरतेचे मोती गुळधाव सोने यांच्या राज्यात लेणे नाही. एका जनार्दनी समरस झाले आणि तो रस येथे नाही. सर्वात जास्त महिलांना काय आवडतो? सर्वात जास्त महिलांना काय आवडतं? कोण म्हणलं भांडायला आवडतं? सर्वात जास्त महिलांना दागिना आवडतो, सोनं आवडतं. आवडतं का ना मावशी? पण काय सांगायचं, लग्न झालं तसं मेल्याने एकतरी फुटका म्हणे माझ्या गळ्यात बांधलाय का? अहो कुठं चार चौकीमध्ये हळदी कुंकुवाला गेलं, कोणी म्हणायचं ताईसाब नाव घ्या की, ताईसाब नाव घ्या की, पण मोडद्याचं नाव सुद्धा घ्या वाटत नाही. पण आता उगाच तुमचा मान राखते ताई, आणि यांचं एक शेवटचं नाव घेते आणि यांना इथं सोड चिठ्ठी देते. मुंबईला पडला पाऊस, पुण्याला आला सडाका. मुंबईला पडला पाऊस, पुण्याला आला सडाका, आणि आमच्या ह्यांना उठला मर्यायचा तडाखा.
ए, आणखीन एक घे की.
आ आणखीन एक घेऊ.
आणखीन एक घे. घे घे.
बया तुमच्या बी जवळचे दिसतात, कलरवरून ओळखलं भावकी दिसायली तुमची.
हो. हो.
बरं घेते आहे. पहाटेच्या पारी कोंबडं कुकत, पहाटेच्या पारी कोंबडं कुकत आणि जे आमचं भारूड फुकट बघल त्याच्याकडे बघून कुत्रं भुकत. सुरतेचे मोती गुळगाव सोने यांच्या राज्यात लेणे नाही, एका जनार्दनी समरस झाले तो रस येथे नाही सज्जन हो. जाऊन नवरा बिचारा कसं कसं ना बरं का, पण मला चांगली सोन्यासारखी सतरा अठरा लेकर येत का, दोन चार कमी सांगितले का? तुम्हाला माझा नंबर एकचा पेंट्या दाखवू का? कुठं बसलाय हो? य हा बाय.